मिरजेत पोलिसांनी गुरुवारपेठ परिसरात सुरू असलेल्या मटका अड्ड्यावर छापा टाकून 7 जणांवर कारवाई केली. या सर्वांविरुद्ध मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या कारवाईत पोलिसांनी सुमारे 2.5 लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांनी या ठिकाणावरून रोख रक्कम, मटक्याच्या चिठ्ठ्या, दुचाकी, मोबाईल असा मुद्देमाल जप्त केला आहे. नुरुल घोडीमार समीर, मोहम्मद खलील घोडीमार, अरिफैन नुरुल घोडीमार सर्व राहणार गुरुवारपेठ मिरज, मोहम्मद बाबू चाबुकस्वार राहणार सांगली वेस, सरताज शमशुद्दीन लंगरदार राहणार गुरुवारपेठ, विठ्ठल श्रीपती सुतार राहणार गुरुवारपेठ अशा 7 जणांविरुद्ध पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे. पोलिसांनी येथून 30,000 रुपये किमतीचे 3 मोबाईल, 2 लाख रुपये किमतीच्या 2 दुचाकी, 17,950 रुपये रोख रक्कम, पेन, मटक्याच्या चिठ्ठ्या असा सुमारे 2,48,000 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी गुन्हा दाखल केला असून पुढील तपास करत आहेत.